नमस्कार, R P recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण इथे घेतलेली आहे अलिबागची ताजी ताजी सुकी मच्छी, सुकवलेली कोळंबी घेतलेली आहे आपण इथेही. ही जी समुद्राची कोळंबी असते ती चांगली कडक उन्हामध्ये सुकवून इथे आपण ही सुकी कोळंबी घेतलेली आहे. तर आज आपण इथे सुक्या कोळंबीचा मस्तपैकी असा झणझणीत रस्सा बनवणार आहोत. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपण कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे आणि आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत तेल. तेलसुद्धा आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इथे आपलं आता तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत हिंग. हिंगासोबतच आपण इथे बारीक चिरलेला एक कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे पूर्णपणे नरम होईपर्यंत. आता आपण कांद्यासोबतच लसूणसुद्धा घेऊयात. इथे आपण कांद्यासोबतच ठेचलेला लसूण घेतलेला आहे. आपण आता लसूणसुद्धा कांद्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. आपल्याला कांदा आणि लसूण दोन्हीसुद्धा चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपल्या इथे आता कांदा तर शिजलेला आहे, सोबतच आपण इथे बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा त्यामध्ये घेणार आहोत. टोमॅटो पण आपण आता कांद्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. कोणत्याही सुक्या मच्छीचा रस्सा करताना त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि लसूण आवर्जून घ्या, कारण कांदा, टोमॅटो आणि लसूण ह्यांमुळेच आपल्या सुक्या मच्छीच्या रस्स्याला चांगली चव येते. त्यामुळे आपण इथे आता टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला कांद्यासोबतच चांगला शिजवून घ्यायचा आहे. आपला आता इथे कांदा टोमॅटो चांगला शिजलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत पाव चमचा हळद. हळद आपण आता कांदा आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपली आता हळदसुद्धा कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून झालेली आहे. इथे आपण ही घरची तोंडली घेतलेली आहेत. ही पहा, कोलंबीच्या रश्श्यामध्ये जर तोंडली टाकली ना तर खूप छान लागतो रस्सा. त्यामुळे आपण इथे तोंडली आणि बटाटा घेतलेला आहे, कारण आपल्याला पहिला हळदीवरती चांगलं शिजवून घ्यायचं आहे बटाटा. ते आपण आता ही तोंडली घेतलेली आहेत. तोंडलीसुद्धा आपण चांगली मिक्स करून घेऊयात. तोंडली आणि बटाटा तर आपला इथे मिक्स करून झालेला आहे. आता कोळंबीसुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपण आता ही सुकी कोळंबीसुद्धा मिक्स करून घेतोय. इथे आपण कोळंबीसुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. कोळंबीसुद्धा आपल्याला तोंड तोंडली आणि बटाट्यासोबतच हळदीवर चांगली शिजवून घ्यायची आहे. आपण आता ही कोळंबी चांगली वाफेवर शिजवून घेऊयात. इथे आपण वाफेवर कोळंबी चांगली शिजवण्यासाठी ताटात पाणी ठेवलेलं आहे. आता आपण पाच ते दहा मिनिटासाठी कोळंबी वाफेवर चांगली शिजवून घेऊयात.
आपल्या इथे आता पाच मिनटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं झाकण काढून घेऊयात. इथे आपण ह्यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे आणि हे जे वरचं गरम पाणी आहे ते त्यामध्येच आपण टाकून घेणार आहोत. गरम पाणी टाकल्याच्या नंतर ना मस्तपैकी असा आपला रस्सा होतो. आपण इथे आता गरम पाणी घेतलेलं आहे, ह्यामध्ये आपण आता मसाला टाकून घेऊयात. आपण हा इथे घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला. दोन चमचे होईल इतका आपल्याला मसाला घ्यायचा आहे. तुमच्या अंदाजानुसार तिखट कमी जास्त घेऊ शकता. आता आपण मसालासुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊयात. मसाला मस्तपैकी आपण कोळंबीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. इथे आपण घेतलेले आहे आंबोशी. आंबोशीमध्ये आपण हे बाठे घेतलेले आहेत सुकवलेले आणि कपच्या घेतलेल्या आहेत आंबोशीच्या, ते सुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आंबा घेतलात तरी सुद्धा चालेल, म्हणजे आपला जो कच्चा आंबा असतो तो. आपण ह्यामध्ये अजून थोडं पाणी सुद्धा घेऊयात रस्स्यासाठी. इथे आपण थोडं पाणी घेतलेलं आहे कारण आपल्याला अजून रस्सा हवा आहे म्हणून. ह्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ सुद्धा घेऊयात. इथे आपण घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. आपण आता परत पाच मिनिटासाठी यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे आपली आता कोळंबीसुद्धा चांगली शिजेल. आणि आपण यामध्ये आता आंबोशी आणि मसाला टाकलेला आहे. मसाल्याचा वास मोडण्यासाठी आपल्याला पाच मिनिटं वाफेवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपण आता परत एकदा ह्यावरचं झाकण काढून घेऊयात. झाकण तर काढून घेतलेलं आहे. मस्तपैकी असं आपल्या इथे कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. सुगंध तर खूपच छान सुटलेला आहे. ह्यामध्ये आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. सुक्या मच्छीचा रस्सा बनवताना त्यामध्ये कोथिंबीर भरपूर सारी घ्या, कारण कोथिंबीरमुळे खूप छान अशी चव येते. आपण इथे आता कोथिंबीर तर घेतलेली आहे. मस्तपैकी असा आपल्या इथे झणझणीत कोळंबीचा रस्सा तयार आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसतोय आणि सुगंध तर खूपच छान सुटलेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.